मी तमाम हिंदू भगिनींना, हिंदू बांधवांना हिंदू धर्मातील एक नववर्ष गुढीपाडवा मंगल दिवस, या मंगल दिवसाच्या नवीन वर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. ह्या मांगल्याच्या दिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी आमचे सहकारी, इतिहासामध्ये ज्यांनी मराठेशाहीमध्ये ज्या घराण्याचं एक उच्च नाव आहे असे वाघाळकर पवार, ॲडव्होकेट सुरेश पवार, सुभाष पवार यांच्या वंशजांनी जो पराक्रम केला मराठी मुलकासाठी, त्या घराण्याच्या वंशजाच्या घरातून मी माझ्या विजयाची गुढी उभारलेली आहे. संकल्प मांडला आहे की ही निवडणूक, ही विजयाची निवडणूक मला ह्या आज इथून मला प्रेरणा देईल आणि नववर्षाच्या निमित्तानं एक चांगल्या शुभेच्छा ह्या ठिकाणी मिळाल्यात. मागाशी जैन मंदिरामध्ये भारतातले एक मोठे महामुनी राष्ट्रसंत श्रवण महाश्रवण महाराज त्या ठिकाणी आले होते. त्यांनीसुद्धा भरभरून आशीर्वाद दिलेत. एकंदरीत आज चांगल्या दिवशी चांगले आशीर्वाद आणि चांगले संकेत या ठिकाणी मिळालेले आहेत. मला आशा आहे की 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील त्यावेळेला माझी मोठ्या मताधिक्यानं विजय झाला असेल याची मला खात्री आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.